अकोल्यातील तब्बल 27 एकर नझुल जमिनीच्या गैरवापराचा आरोप होत असताना प्रशासन मौन बाळगत असल्याचा आरोप रिपाई आठवले पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनिल अवचार यांनी केला आहे. उत्तर न मिळाल्यास 14 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करण्याचा त्यांचा इशारा आहे. अकोला जिल्ह्यातील नझुल जमिनीच्या गैरवापर प्रकरणाने आता आंदोलनाचा रंग धारण केला आहे. रिपब्लिकन पक्ष आठवले जिल्हाध्यक्ष सुनील पंढरी अवचार यांनी तब्बल 27 एकर नझुल जमीन शैक्षणिक कार्यासाठी देण्यात आली असून त्याचा वापर नियमबाह्य पद्धतीने होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. अवचार यांनी 18 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीत भारतीय सेवा सदन शैक्षणिक संस्था अकोला यांच्या सध्याच्या संचालक मंडळाने शासन नियमांची पायमल्ली करून जमिनीचा वापर केल्याचा उल्लेख आहे. मात्र तक्रार दाखल होऊनही चौकशी न झाल्याने 28 जुलै रोजी अवचार यांनी स्मरणपत्र सादर केले, तरीही कोणतीही कारवाई न झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर अवचार यांनी 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत जिल्हाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सिटी कोतवाली ठाणेदार यांना लेखी सूचना देण्यात आली आहे. अवचार यांनी स्पष्ट केले आहे की जनतेच्या मालमत्तेचा गैरवापर होतोय, काहींचा खाजगी फायदा होतोय, तरीही प्रशासन शांत आहे. या विषयावर उत्तर मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. स्थानिक नागरिकही या प्रकरणात शासनाकडून तातडीने कारवाईची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
आमची अशी मागणी आहे की त्या जागेचा जो वाणिज्य वापर होत आहे, त्यामुळे शासनानं दिलेली जागा जी आहे ते शासनाने ताब्यात घेण्यात यावी आणि जे त्याचं संचालक मंडळ आहे ते एकाच घरातील सदस्य असून त्यांची सखोल चौकशी करून त्या संस्थेवर कलम 41 डी नुसार प्रशासक नेमण्यात यावा, ही आमची या उपोषणाच्या माध्यमातून मागणी आहे.